हो काका, तुमचे जे जावई आहेत ना, हा त्यांना तुमची मुलगी नांदवायची आहे, तर तुम्हाला काही त्यांना नांदवायला द्यायचे आहे की नाही द्यायचे असं ते म्हणतात.
हो. हा नाही ना, तिला ते काहीच दिसत नाही ना.
अच्छा, दिसत नाही म्हणून का?
हा, अपंग आहे ती, तिला काय तिला काय सांभाळणार आहेत ते.
अच्छा अच्छा. मग दारू वगैरे पितात का ते?
कोण दारू बिरू पेत नाहीत हो.
हा हा, म्हणजे ते कसं रडत वगैरे होते की बाबा आई वडील नाही, वरून अ, सासूरवाडीकडून पण मला असं रिस्पॉन्स येत नाही वगैरे असं रडत होते ते.
हा, अजिबात तसं काहीच नाही. तुम्ही कुठून बोलतात?
मी ठाणे जिल्ह्यामधून बोलतोय. मुंबई माहिती असेल ना तुम्हाला?
हो.
हा, तिकडनं बोलतोय मी. तर मी काय म्हणतोय, त्यांना पण आई व- वगैरे काय नाही, तर कसं समजून घ्या, फॅमिली विषय आहे, होत असतात गोष्टी.
हा.
पण ते म्हणतात की मला नांदवायचं आहे, वरून काहीतरी लहान बाल आहे.
हो, मुलगा आहे ना, कोण नाही म्हणतंय.
तेच ना, मग त्याच्यासाठी ते म्हणत होते की बाबा बिचारती पण कुठे जाणार, सर्व गोष्टी मी करतोय, फक्त मला खायला करून दिलं म्हणजे झालं, असं म्हणत होते ते.
मग तिला दिसत नाही, तिला आम्हालाच करून खाऊ घालावं लागते. तिच्या ताटात काय वाढलं ते तिला खाता दिसत सुद्धा नाही म्हणलं.
अच्छा, म्हणजे काहीच त्यांना दिसत नाही का?
हा, काहीच दिसत नाही.
अच्छा अच्छा. ते बोलले अ, उपचार वगैरे भरपूर बोलतो ठिकाणी फिरवलं पण काहीच झालं नाही असं म्हणायचे, हे खरं आहे का?
हो, खरं आहे ना. जालन्याला गेलतो पुन्हा मुंबईचे ते तात्याराव लहाने माहित आहेत ना तुम्हाला?
हो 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 हो.
त्यांना सुद्धा दाखवलं, उदगीरला दाखवलं, जा- परळीला दाखवलंय.
बरं ठीक आहे.
हा हा
मग मी काय म्हणतोय दादा, आता त्यांचं पण लहान अ, काहीतरी मुलगा आहे ना, ते पण मुलगा काय मुलगी काहीतरी.
हा. हो.
हा, मग जर कधी भेटाई वगैरे असलं तर त्यांना पण म्हणजे कसं असं बोलून चालून द्या, असं काय म्हणजे हे करू नका हा त्यांना पण.
त्यांना कधी भेटू दिलं नाही. ते जे सांगितलं त्या दिवशी त्या अं, लेकराला खाली आणून भेटू देत होतो आम्ही मार्केटला.
अच्छा अच्छा. म्हणजे कसं ते क- रडत होते, कारण का जे आई वडील नसताना जर अ, म्हणजे जे पश्चाताप होतोय ना, ते आई वडील नसल्यालाच माणसाला माहित असते नाही का?
हा. हो ना, ते तर आहेच ना. पण आणि आजपर्यंत जोपर्यंत चांगलं होतं तोपर्यंत त्यांच्यापाशीच होती ना.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
हा. ते पूर्ण त्याचं दिसायचं बंद झालं तेव्हापासून मग आम्ही इकडे ठेवून घेतलं ना, तिला मिटून टाकलेलं आहे सगळं, तसं काहीच नाही राहिलेलं.
अच्छा अच्छा. म्हणजे ते मेन मुद्दा म्हणजे दिसत नाही म्हणून तुम्ही तसं केलं का?
हा, दिसत नाही ना.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे ते रडायचे की बाबा मी नांदवायला तयार आहे पण ते द्यायला तयार नाही म्हणून. चालेल बरोबर, काय विषय ते बोलतोय. आता तुम्ही भेटले वडील म्हणजे चांगलंच झालं.
हम्म. हो हो.
हम्म, हम्म. मग नाहीच द्यायचं ना?
नाही ना, कसं द्यावं सर तुम्ही सांगा आता, घरी करायला तर पाहिजे ना कोणतरी.
हो हो हो, समजलं समजलं मी. आता तुम्ही म्हणला की त्यांना काहीच दिसत नाही म्हणून.
हा.
पण हम्म.
हो ना, त्याला सुद्धा माहिती आहे ना, त्याला दिसतंय का नाही ते त- माहिती आहे ना त्यांना बी.
हो हो, बोलले ते, पण ते मला बोलले थोडंफार बाबा दिसत नाही असे मला बोलले ते.
हम्म.
पण आता तुम्ही बोलले काहीच दिसत नाही तर अलग गोष्ट आहे ना.
हो ना, आता तुम्हाला मी एवढं सांगायला की बुवा तिच्या ताटामध्ये काय वाढले काय आहे का नाही ते सुद्धा तिला म, कळत नाही, दिसत नाही.
म्हणजे लग्नाच्या अगोदरपासून तसं होतं की अचानक तसं झालं?
हे अचानक झालंय ते गरोदरपणामध्ये.
अच्छा अच्छा, असं का?
हा.
ते त्याच वेळेस जर दाखवलं असतं समजा तर होत होतं काहीतरी, पण ते त्यांनी ते रात आंधळ्यावर घातलं.
बर बर. बर बर असं का?
हम्म मग ते जास्त होत गेलं. ते डॉक्टर लोक म्हणतात तिच्या ड- ते डोळ्याला रक्तपुरवठा करतात ना नसा, हा त्या नसा चक सुकलेल्या आहेत म्हणतात.
हा हा. अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे.
हा हा.
पण मी काय म्हणतोय, ज्या गोष्टी झाल्या गेल्या त्या आता देवालाच माहिती कसं झालं वगैरे, आपण कुणावर दोष देत नाही.
हो ना.
पण कसं म्हणजे त्यांना पण काय म्हणजे असं टॉर्चर वगैरे करू नका.
नाही ना.
हम्म.
नाही, टॉर्चर वगैरे काहीच नसते. त्यानं कधी बी आला तर त्याला लेकराला भेटू देतात का नाही हेच विचारा त्यांना.
अच्छा अच्छा. पण मी काय म्हणतोय म्हणजे असं जरी तुम्ही नसले तर गावातले कोणी टॉर्चर वगैरे करणार म्हणजे त्यांना असं करू नका, कारण काय जे काय घडायचं ते घडतंयच नाही का?
हा. नाही नाही नाही, आम्ही त्यांना अजिबात तसं काही बोलतच नाही.
नाही, जे
आता आता एक आठ दहा दिवसाखाली तो ल- लेकराला सुद्धा बोलले घरी फोनवर.
बर.
हा, लेकराच्या हातामध्ये फोन होता, ते बघत बसला होता. हा, त्यां- त्यांचा फोन आला होता तर ते लेकरू सुद्धा बोललं त्यांना.
बर. बरं बरं, चालेल. ह्या गोष्टी समजवते मी त्यांना, पण काही ज्या पर्सनल गोष्टी आहेत त्या तुम्ही समजून घ्या, कारण का तुम्ही वडील आहेत तर तुम्हाला सर्व गोष्टी काय सांगायला नको नाही का?
हा. हो. हा. हो ना.
हम्म, हम्म. चालेल चालेल, काय हरकत नाही, दुसरा काही विषय नाही म्हणजे राग अ, वगैरेचा. पण ह्या ह्या गोष्टीच आता अशा आहेत न होण्यासारख्या, तर आपण तरी काय करणार नाही का?
नाही नाही. हा, नाही नाही, आता कसं आहे ते मुलाची सुद्धा भेट होत नाही ना आमच्या, म्हणजे त्यांची मेवण्या मेवण्याची भेट कधीच होत नसती तेवढी.
हा हा.
हा, ते उगाच म्हणले की बा त्रास देतात आम्हाला, काय शिवाय देतात, अजिबात नाही तसं काही.
अच्छा अच्छा, चालेल चालेल, समजून घ्या.
हा.
जरी तसं काय झालं ना तर समजून घ्या, हाणामारीवर वगैरे उतरू नका हा.
अजिबात नाही, हाणामारी तर कधीच नाही हो, आमच्याच्यानं होणारच नाही.
हम्म हम्म. चालेल चालेल, कारण काय माणूस आज आहे दादा तर उद्या नाही, हाच जन्म अनमोल आहे नाही का?
हा, हो हो. हो ना.
हम्म, चालतंय मग हा.
हो हो.